वीज वितरण कंपनीच्या निष्काळजी आणि अनियमित कारभारामुळे त्रस्त झालेल्या आठवण परिसरातील शेतकऱ्यांचा संताप मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी रस्त्यावर उसळला. सागर भाबरे यांच्या नेतृत्वाखाली काटवण परिसरातील शेतकऱ्यांनी वडनेर गावाजवळ मालेगाव गुजरात महामार्गावर अचानक रास्ता रोको आंदोलन छेडत जोरदार घोषणाबाजी केली. अचानक उभ्या राहिलेल्या या आंदोलनामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंनी वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. अनियमित वीज पुरवठा, वारंवार होणारे भारनियमन, वेळापत्रक न पाळणे आणि सिंचन व्यवस्थाच ढासळेल अशा परिस्थितीमुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर त्रस्त झाले आहेत. अनेकदा तक्रारी करूनही वीज विभागाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने शेतकऱ्यांचा रोष प्रचंड वाढला असून वाढत्या भारनियमनामुळे त्यांच्या शेतीचे नुकसान होऊन उत्पादन खर्चही झपाट्याने वाढत असल्याची नाराजी आंदोलनादरम्यान व्यक्त करण्यात आली. सोलर प्रकल्पावरून नियमित आणि अखंडित वीज पुरवठा सुरू करण्याच्या मागणीसाठी पोहाणे, रामपुरा, कजवाडे यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. या आंदोलनात सोनू शिरसाट, वासुदेव बोरसे, रवी बागुल, चेतन भामरे, दीपक भामरे, निलेश भामरे, प्रवीण कदम, गणेश भामरे, भगवान भामरे, मोहन जाधव, कैलास कापडणीस, धनंजय कापडणीस, वाल्मिक कापडणीस, सुनील खैरनार, महेंद्र सोनवणे, युवराज सोनवणे, सखाराम खैरनार, योगेश शिरसाट, योगेश बोरसे यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीला तातडीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली असून समस्या न सुटल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही दिला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.